राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी अजित पवारांच्या आवाजात ए I video बनवणाऱ्यांना थेट इशारा दिलाय. अजितदादांच्या निधनानंतर त्यांच्या आवाजातील व प्रतिमेतील ए आय तंत्रज्ञानाद्वारे तयार केलेल्या बनावट व्हिडिओ टेप्स आणि ऑडिओ टेप्स तसंच विविध इलेक्ट्रॉनिक माध्यमांतून प्रसारित होत असल्याचं निदर्शनास आलं आहे. काही व्यक्ती स्वार्थी राजकीय व सामाजिक हेतू साध्य करण्यासाठी आदरणीय दादांच्या आवाजात खोटी दिशाभूल करणारी वक्तव्य पसरवत आहेत. हा प्रकार अत्यंत गंभीर आणि दंडनीय गुन्हा आहे. दादांबद्दल संपूर्ण महाराष्ट्रात अपार आदर, प्रेम आणि विश्वासाची भावना आहे. त्या भावनेचा गैरफायदा घेऊन जनतेमध्ये व पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा हा घातक प्रयत्न आहे. अशा प्रकारे दिवंगत नेत्याच्या प्रतिमेचा वापर करणं हे अत्यंत हीन आणि निषेधार्ह कृत्य आहे, असं म्हणत सुनील तटकरे यांनी नाव न घेता रोहित पवार यांनाच लक्ष्य केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्पष्टपणे इशारा देतोय की संबंधित व्यक्तींनी अशा ए आय निर्मित बनावट प्रसारण तात्काळ थांबवावं, अन्यथा संबंधितांविरुद्ध कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सायबर कायद्यानुसार व अन्य लागू कायद्यानुसार गुन्हे नोंदवून दोषींना शिक्षा व्हावी यासाठी पक्ष कटिबद्ध आहे. तसंच जनतेला व सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करण्यात येत आहे की अशा कोणत्याही संशयास्पद ऑडिओ किंवा व्हिडिओ क्लिप्स पुढे पाठवू नयेत, प्रसारित करू नयेत आणि त्यावर विश्वास ठेवू नये. सत्यतेची खात्री न करता कोणतीही माहिती शेअर करणं टाळावं असा इशाराही दिलाय.